केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
गोकुळामध्ये असताना भगवंताने जेवढं काही चरित्र केलेलं आहे तर त्या चरित्राचं आजच्या प्रसंगाला जेवढं होईल तेवढं उच्चारण करायचं असतं. आचरण नव्हे, उच्चारण. आचरण करा राम प्रभूचं आणि उच्चारण करा भगवान कृष्ण जीवनाचं. विठ्ठला विठ्ठल. जगामध्ये देव अनंत आहे, पण सगळ्या देवामध्ये विशेष रूपाने ज्यांनी धर्माचं कार्य केलं असे हे दोन देव आहेत, राम आणि कृष्ण. आणि म्हणून या दोन जीवनाचं चिंतन, वर्णन, लिखाण अनेक संतांनी केले. पैकी शांती सम्राट एकनाथ महाराज असं बोलतात की ते असं म्हणतात, देवाचे बरेच अवतार झाले पण असे नाही झाले. देवाने इतर अवतारामध्ये केलं असेल चरित्र, पण असं नाही केलं. माग अनेक अवतार झाले, पर्यायसे चरित्र नाही केले, विधी वेदाला जविले, व्यभिचारी आदी धले निजपद. बहुत अवतारी अवतरला देहो, पर्या अवतारी न बनाओ, देवान कळे अभिप्राव, अगम्य पाहो हरिलीला. भगवंताने आपल्या जीवनामध्ये अलौकिक अशा लीला केल्या, अघटित अशा घटना केल्या की ज्या देवाच्या लीला मोठमोठ्या देवांना कळत नाहीत, अशा त्या लीला सामान्य जीवाला कशा कळतील? विठ्ठल विठ्ठल.
भगवंताने गोकुळात असताना जे काही कर्म केलेलं आहे तर त्या कर्माचा आपण जर भक्तिभावाने प्रेमाने जर विचार केला, चिंतन केलं, स्मरण केलं तर काय होतं? कृष्ण कर्माचे करिजो स्मरण, ते कर्मची तोडी कर्मबंधन, ऐसे उदार कर्माचरण, आचरला श्रीकृष्ण देणोद्धरणा. भगवंताने गोकुळात असताना चोरी कर्म केलं आणि देवाने केलेलं चोरी कर्म हे साऱ्या जगामध्ये प्रसिद्ध देखील झालं. पण देवाने केलेली चोरी जर ती आपण मुखाने गायली अथवा कानाने श्रवण केली तर काय होतं? श्रीकृष्णाची चोरी गीती गाता, श्रीकृष्णाची चोरी गीती गाता, सुवर्ण सेया पावनता. तर सोन्याची चोरी करणारा जरी असला तर तो पावन होतो, दोषमुक्त होतो. कधी देवाची चोरी ऐकली तर, देवाची चोरी मुखाने गायली तर. चोरी करणं तसं बरं नव्हे, पण देवाची चोरी गायली तर. देवाची चोरी म्हटल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, देव आणि चोऱ्या करतो आणि त्याचं काय वर्णन करायचं? पण मी म्हणतो त्याच्या कोणी नादी लागायचं नाही, कारण तो देव आहे, आपण जीव आहोत. आपल्या चष्म्याने देवाला पाहायचं नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, तो चोर आहे पण आगळा वेगळा चोर आहे आणि सगळ्यामध्ये भारी आहे. त्याला तोडना जोड असा तो चोर. थोराहुनी थोर श्रीहरी गोकुळीचा चोर, श्रीहरी गोकुळीचा चोर. थोराहुनी थोर श्रीहरी गोकुळीचा चोर, श्रीहरी गोकुळीचा चोर. हा चोर इतर चोरापेक्षा काही वेगळा आगळा आहे. याने चोरलं, धन चोरलं नाही, धन चोरलं नाही, तर मन चोरलंय. एवढं खरं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जरी चोरलं, कोणाचं चोरलं? त्याचंच चोरलं, आपलं नाही. सारं जगतच त्याचं आहे, आपलं काय? मग त्याला चोर कोण म्हणणार? एखाद्या कारखान्याचा मालक आणि त्याच कारखान्यामध्ये ज्याच्याद्वारा नियोजित केलेले कर्मचारी अधिकारी यांच्या विरहित त्या का कारखान्यातील साखर कारखाना असेल तर त्या कारखान्यातील चिमूटभर, मूठभर, पाटीभर साखर घेतली तर त्याला चोर कोण बोलणार आहे? कारण तो सगळा त्याचा मालकच आहे. तसा जगाचा मालक भगवान आहे. त्या भगवंताने या जगातील एखादी वस्तू घेण्यात तो चोर कसा होणार? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वर भगवान जरी चोरी करत होते आणि गवळणीच्या घरी जात होते, पण भलत्याच नव्हे, कोणाच्या घरी जात होते? ज्यांचं अंतःकरण शुद्ध पवित्र आणि मनोमन देवाबद्दल श्रद्धा आहे, प्रेम आहे की भगवंताने आपल्या घरी येऊनच जावं आणि आपलं खाऊनच जावं, असा ज्यांचा आग्रह असेल अशा घरी भगवान अवश्य जात होते आणि त्यांचं लोणी खात होते. एक गवळण सांगते, आज मेरे अंगनों में, आज मेरे अंगनों में आहो घन श्याम, आज मेरे अंगनों में आहो घन श्याम, प्यारे आहो नंदलाल, दर्शन की प्यास मुझे गोदरिया श्याम, आज मेरे अंगनों में आहो घन श्याम. तर हे देवा, हे भगवंता, तो आमच्या घरी आहे, आमच्या अंगणामध्ये. अंगना में आओ मेरे माखन को खाओ, अंगना में आओ मेरे माखन को खाओ, मीठी मीठी बात, मीठी मीठी बात सुनाओ नंदलाल, सुनाओ नंदलाल, दर्शन की प्यास मुझे गोदरिया श्याम, आज मेरे अंगनों में अहो घन श्याम. असा हा जगाचा चालक मालक तो गोकुळामध्ये अवतीर्ण झाला. गोकुळातच का? कारण गोकुळ हे गाव फार मोठं भाग्यवान, फार मोठं पुण्यवान. कारण देव अवतीर्ण होण्यासाठी ते गाव चांगलं लागतं, ते घर चांगलं लागतं, ज्या पोटी अवतार घरात धारण करायचं ते पात्र चांगलं लागतं. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.